आणि अजूनही काही ज्यांना राहिले असतील कोणी नावं पाठवलं, आत्ता देखील तुम्ही अकोल्यातले जर कोणी दहावीमध्ये कोणी शिकणारे असतील, शिकत असतील, आता परीक्षा पुढच्या महिन्यात फेब्रुवारीपासून परीक्षा चालू आहे, तर त्यात अजून 1.5-2 महिने अवकाश आहे. आत्ता देखील त्यांनी अभ्यास केला त्या पद्धतीने त्याचे नक्कीच गुणवत्ता वाढेल, त्याचं मोठ्या प्रमाणात वाढ होईल त्याची. हा झाला शैक्षणिक कार्यक्रम.
आता सुद्धा नावं दिली चालेल. आता सुद्धा नावं दिली.
हा नाही, आता जरी नंतर पाठवून दिलं नावं तरी चालेल, एक 2-3 दिवसात पाठवा, कारण उशीर केला तर मुलांना त्याचा सरावाला वेळ मिळणार नाही. ते आता मी माझ्या तोंडाने काय सांगू शकत नाही की मी काय केलं, ते जे काय केलं असेल ते खूप कमी प्रमाणात मी केलेलं. मी काय असं काय खूप मोठं काय भरीव काय काम केलेलं नाही मी, परंतु जेवढं माझ्या हातून शक्य आहे तेवढं जास्तीत जास्त मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. शैक्षणिक प्रगती म्हणा, कोविड काळामध्ये सर्व गावोगावी जवळपास 2,500 कुटुंबियांना प्रत्येकी 1200 रुपयाप्रमाणे अन्नधान्याचं वाटप केलेलं आहे. म्हणजे
फार कंडिशन क्रिटिकल होती तेव्हा, तेव्हा धान्याचं फार हे.
हैदराबाद, महबूबनगर, निजामाबाद, निर्मल या खेडेगावातून किंवा निवासा अतिशय खेडेगावातून लोकांची मागणी आलेली. आणि त्यावेळेस एवढी परिस्थिती वाईट होती ना, एकमेकाच्या शेजारी बोलायला देखील कोणी जात नव्हतं. शेजारी मयत झाले तरी कोणी बघायला नव्हतं, म्हणजे सख्खे असले तरी कोणी मयत करायला देखील कोणी जात नव्हतं.
घरातली माणसं सुद्धा हे करत.
तो काळच तसा होता. तो आलं का लक्षात? मी त्या आपल्या लोकांना दोष देत नाही, पण तो काळच तसा होता. परंतु त्या काळातून आपण काहीतरी मदत करावी ही भावना जी आहे, मी वारंवार मदतीसाठी मी तर माझ्या परीने मी करत आलो आहे. जवळपास 22-23 लाख रुपये मी माझ्या स्वतःच्या पदरावरून मी हे अन्नदान केलेलं आहे. परंतु त्या पद्धतीने समाजाकडून देखील प्रतिसाद मिळाला पाहिजे ना. तुमचे फक्त मला सुद्धालकरांचंच फक्त मला योगदान ते महत्त्वाचं वाटलं त्यावेळेस. प्रत्येक वेळेस त्यांनी मला मदत केलेली आहे. नाही, जे झालं जे आहे ते मान्य केलं पाहिजे ना. कारण हे कसं आहे, सामाजिक बंधनं जे आहेत आपले, फक्त नात्यापुरतं नसतं, हे सामाजिक बंधन आहे. नात्यातले तर असेल तर आपण प्रत्येकजण नाते हे माझे नातेवाईक, मामा आहे, काका आहे, पुतण्या वगैरे त्यांना मदत करत असतो. पण त्याच्या पलीकडे जाऊन मदत करणं हे खरं मानवतेचा धर्म आहे आणि ते प्रत्येकाने करावं असं मला वाटतं. ते पहा, प्रत्येकाला प्रपंच आहे.
परंतु तो प्रपंच करताना देखील परमात्मा देखील साधला गेला पाहिजे. आज तुम्हाला एक 100 रुपये तुम्हाला पगार असेल, समाजासाठी एक 2% 2-5 रुपये देखील तुम्हाला खर्च करता आलं पाहिजे आणि केलं पाहिजे. आलं का लक्षात? जे मिळतं ते सर्व आपलं एकट्याचं नसतं, त्या समाजाचाही सहभाग असतो. मी प्रत्येक वेळा जेव्हा जेव्हा मी दुसरीकडे जातो, मी मराठी प्रकाशक परिषदेचा 15 वर्ष मी अध्यक्ष होतो.
हॅलो.
मराठी प्रकाशक परिषद म्हणजे महाराष्ट्रातील जेवढे मराठी प्रकाशन ललित साहित्याचे प्रकाशक आहेत, जवळपास 400 ते 500 प्रकाशक, त्यातला मी एकटा गैर ब्राह्मण,
बोला. बोला. नमस्कार. हो हो. हां हां.
मी काशी कापडे समाजातला.
Okay okay.
परंतु मी आवर्जून सांगत असतो की मी काशी कापडे भटक्या समाजातून मी आलेलो आहे. जात मी कधी लपवत नाही, मला माझ्या जातीचा अभिमान आहे. आलं का लक्षात? ज्या जातीतून मी आलो आहे त्या जातीचा देखील मी उद्धार केला पाहिजे, ही माझी मनोभावना आहे. माझा स्तर थोडासा वरचा असेल, शैक्षणिक म्हणा किंवा आर्थिक म्हणा, परंतु माझ्या स्तराबरोबर माझ्या बाकीच्या बांधवांचं देखील स्तर वाढलं पाहिजे, ही माझी मनोमन भूमिका राहिली, पहिल्यापासून ती राहिलेली आहे. कारण आम्ही एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये वाढलेलो लोक, 9 भाऊ 4 बहिणी सख्खे आणि त्यांचं गोतावळा सर्व, असं 65 लोकांचं आमचं एकत्र कुटुंब होतं. आमच्या आईवडिलांनी कधी मराठी श्लोक शिकवलं नाही, कधी गायत्री मंत्र शिकवलं नाही आहे, परंतु कुटुंबामध्ये प्रेम कसं करायचं आणि एकमेकाला मदत कसं करायचं, कोणी संकटात आलं तर त्याला कशा मदत करावे, कसं धावून जायचं, हे त्यांनी आम्हाला शिकवलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही 9 भाऊ वडिलांच्या नंतर वडील गेल्यानंतर 27 वर्ष आम्ही एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये राहिलेलो आहोत. वडील माझे 72 साली गेलेत. 1/4/99ला आम्ही आपले कुटुंब आमचा खूप पसारा वाढत चाललेला आहे. पसारा असा एवढा वाढला की आता आमचे बहुत 9 भाऊ तर होतोच आम्ही, 9 भावाचे मुलं, भावाचे मुलाचे म्हणजे ते नातू आता लग्नाला आलेले आहेत. आता जेव्हा मुलं आणि नातू जेव्हा लग्नाला येतात त्यांची वैचारिक कुचंबना होऊ नये, खुंटू नये, कारण प्रत्येकाला वाव दिला पाहिजे आपण प्रगतीसाठी. मोठ्या वडाच्या झाडाखाली खाली लहान रोपटं वाढत नाही, लहान झाडं वाढत नाहीत असं म्हणतात. त्याप्रमाणे आपला आधार असतोच त्यांना, परंतु आपला आधार जर दिला तर ते पंगू होतील.
त्यांच्या अडीअडचणीला आपण धावून गेलं पाहिजे, परंतु त्यांची वैचारिक पातळी त्यांची उंचावण्यासाठी त्यांना स्वतंत्रपणे निर्णय घेता आला पाहिजे. त्या पद्धतीने आत्ता जे माझे जे कुटुंब आता मी बायफर्केशन केलं, वेगवेगळं झालो, आज सर्व कुटुंब व्यवस्थित अतिशय आनंदात आहेत. त्यांची मुलं शिकलेले आहेत, ते स्वतः उत्तम व्यवसाय करतात. एकाचे दोन, दोनाचे चार दुकानं झाले प्रत्येकाचे. हे बघून देखील आम्हाला खूप आनंद होतो. आणि आपण जर त्यावेळेस सरकलो नसतो बाजूला तर यांची वाढ खुंटली नसते. आता उलट जमाने त्यांना म्हणजे आपलेपणाची जी भावना असते, हे माझं दुकान आहे, हे माझं दुकान आहे, हा माझा व्यवसाय, हे जेव्हा आपलं येतं तेव्हा मनुष्य जोमाने काम करतो. जिथे आहे काका बघतात ना मग आपण पिक्चरला जाऊन येऊ, काका बघतात ना मग आपण इकडे गावाला जाऊन येऊ. पण हे जेव्हा आपल्या एकट्याच्या अंगावर पडतं ना मग तेव्हा जबाबदारीची जाणीव होते आणि मग ते आपल्या मुलं कष्ट करायला लागतात. आणि आज मला सांगायला अभिमान वाटतो, माझी आता नातवंड आहेत, ती भावाची नातवंड खूप मोठ्या प्रमाणात सोलापूर पुण्यामध्ये व्यवसाय चांगल्या पद्धतीने करतात. तुम्ही.